श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. सुवासिनी या दिवशी वडाच्या झाडाला पूजतात, तसेच पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास देखील करतात. सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान याच झाडाखाली दिले होते असे पुराणात म्हटले आहे. तसेच वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो. वडाचं झाड हे दीर्घायुष्य असतं, त्यामुळे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतो. महिला अगदी भक्तिभावाने मनापासून वडाच्या झाडाची पूजा करत असतात. तर आता वटपौर्णिमेच्या दिवशी जर मासिक धर्म आला, तसेच नवविवाहित महिलांनी वटपौर्णिमेची पूजा कशी करावी याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता वटपौर्णिमेचा दिवस म्हटला की सर्व महिला आनंदाने हा सण साजरा करतात. या दिवशी सोळा शृंगार देखील करतात. सोळा शृंगाराचे देखील खूप महत्त्व आहे. आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करायला जात असतो तेव्हा आपण सोळा शृंगार करूनच पूजा करावी, मग ती पूजा फलदायी ठरत असते. आता भरपूर महिला ऑफिसला जातात किंवा बाहेर काही कामासाठी जातात, मग अशा महिलांनी देखील या दिवशी साडी किंवा नऊवार नेसायची आहे. आपण ड्रेसवरती पूजा करायची नाही, साडी किंवा नऊवार ही जरूर नेसावी. तसेच आता या दिवशी गर्भवती महिलांनी पूजा करावी का? तर गर्भवती महिला उपवास करू शकतात. तुम्ही दिवसभर उपवास केला तरी पण चालेल. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही या दिवशी उपवास करू शकतात. फक्त आपल्याला या दिवशी वडाची पूजा करायची नाही. तसेच वडाला फेऱ्या देखील मारायच्या नाही, अगदी सात देखील फेऱ्या मारायच्या नाही किंवा तुम्ही पूजेला अगदी तिथे गेले नाही तरी पण चालेल. आपण घरूनच फक्त मनोभावे पूजा करायची आहे. आता घरातून मनोभावे पूजा म्हणजे कशी? देवापुढं बसायचं आहे, एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे. मग तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता. त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. तसेच भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला हळद ही अत्यंत प्रिय आहे. तसेच या दिवशी शुक्रवार देखील आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मग आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर देवापुढं बसायचं आहे, देवाकडे प्रार्थना करायची आहे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही या दिवशी प्रार्थना करायची आहे. अगदी तुम्ही गर्भवती आहात, मग तुम्हाला पूजा करता येणार नाही, मग त्याबद्दल मनात कोणताही संकोच हा बाळगायचा नाही. फक्त देवापुढे बसून तुम्ही तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच तुम्ही वटपौर्णिमेची कथा देखील वाचायची आहे. अगदी वाचणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केली तरी पण चालेल. आणि आपल्याला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे, तर तो मंत्र मी तुम्हाला शेवटला सांगते.
तर आता ज्या काही गर्भवती महिला आहे त्यांनी अशा प्रकारे पूजा केली तरी पण चालेल. पण आता ज्यांना मासिक धर्म आलेला आहे तर अशा महिलांनी पूजा कशी करायची, पूजा करावी का? तर मासिक धर्म आल्यावरती आपण कोणतीही पूजा करत नाही. तर वटपौर्णिमेची पूजा देखील आपण करायची नाही किंवा वडाच्या झाडाजवळ देखील जायचं नाही. घरामध्ये देखील आपण पूजा करायची नाही. फक्त आपण मनातल्या मनात देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि तुम्ही दिवसभर उपवास व्रत केले तरी पण चालेल. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही उपवास केला तरी पण चालेल. अगदी बारा वाजेपर्यंत किंवा महिला वडाची पूजा करून आल्यानंतर मग उपवास सोडतात. मग तुम्ही देखील तसे करू शकता. तुमच्या घरातील दुसऱ्या स्त्रिया जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी जातात आणि त्यानंतर आल्यानंतर तुम्ही देखील उपवास सोडू शकता. फक्त या दिवशी आपण आपल्या पतीचं दर्शन हे जरूर घ्यायचं आहे. आता तसे ज्या काही नवविवाहित वधू आहे म्हणजे ज्यांची पहिलीच वटपौर्णिमा आहे तर अशा स्त्रियांनी वटपौर्णिमेची पूजा कशी करायची? ज्यांची पहिलीच वटपौर्णिमा आहे अशा महिलांनी जेव्हा शृंगार करत असतात तेव्हा तुम्ही तुमच्या माहेरची असलेली साडी ही नेसायची आहे. मग तुम्ही नवीन साडी घेऊ शकता किंवा अगदी लग्नामध्ये आलेली पण माहेरकडून घेतलेली साडी तुम्ही या पहिल्या पूजेला नेसायची आहे. मग अगदी नवीनच घ्यायची का तर असेही काही नाही. फक्त आपल्या माहेरहून एखादी साडी आपल्याकडे असतेच तर ती साडी देखील तुम्ही नेसली तरी पण चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण निळ्या रंगाची किंवा काळ्या रंगाची किंवा सफेद रंगाची साडी ही परिधान करायची नाही. तसेच आपल्या माहेरहून असलेला जो काही शृंगार असेल तो तुम्ही परिधान करू शकता. मग माहेरहून आईने दिलेल्या बांगड्या असतील तर त्या तुम्ही घातल्या तरी पण चालेल. फक्त बांगड्या घालताना देखील आपण काळ्या किंवा गडद निळ्या किंवा सफेद रंगाच्या बांगड्या या घालायच्या नाही. भरपूर वेळा आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये या सर्व गोष्टी विसरून जात असतो. मग आपण सर्वच मॅचिंग करायला बघतो. अगदी बांगडी असेल किंवा टिकली असेल सर्वच मॅचिंग हे घालत असतो. पण या दिवशी ही चूक चुकूनही करायची नाही. आपल्या हातात शक्यतो तरी हिरव्या काचेच्या बांगड्याच असाव्यात. मग एका हातामध्ये सहा बांगड्या तर दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या आपण घालायच्या आहेत. आता नवविवाहित महिला असेल किंवा गर्भवती महिला असेल किंवा ज्यांचा मासिक धर्म आलेला असेल अशा महिलांनी एका मंत्राचा जप हा करायचाच आहे. मग ज्या गर्भवती आहे किंवा ज्यांना मासिक धर्म आलेला आहे तर अशा महिलांनी मनातल्या मनात हा जप केला तरी पण चालेल. किंवा ज्या काही गर्भवती आहे त्यांनी देवापुढे बसून देखील हा मंत्र म्हणू शकता. तसेच नवविवाहित वधू असतील त्यांनी वडाला फेऱ्या मारताना किंवा वडाला नमस्कार करताना आपण हा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की सावित्री ब्रह्मा वादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्ते नमा पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्र्या साहित्यस्य ते अवियोग तथास्माक भूयात जन्म जन्मानी. अगदी साधा आणि सोपा असा मंत्र आपण म्हणायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे असा शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील तुम्हाला हा मंत्र मिळून जाईल. मग तेथून देखील तुम्ही हा मंत्र नुसता श्रवण केला तरी पण चालेल किंवा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून ठेवू शकता की ज्यामुळे जेव्हा तुम्ही पूजेला जाशाल तेव्हा तुम्हाला सहजासहजी हा मंत्र म्हणता येईल किंवा तुम्ही अगदी तिथे वाचला तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपण कथा ऐकायला किंवा वाचायला विसरायचं नाही. ज्या काही नवविवाहित महिला आहे त्या वटपौर्णिमेची जेव्हा पूजा करतात तेव्हा त्यांनी सुवासिनीची ओटी देखील भरायची आहे. तसेच तिथे एखादी महिला वटपौर्णिमेची आरती करत असेल तर ती आरती आपण चुकवायची नाही. ती आरती अर्ध्यावरती सोडून आपण तसेच यायचं नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.